नमस्कार मंडळी, माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी चालले आहे धामापूरमध्ये, आमच्या इकडेच मामाच्या गावी म्हणजेच आईच्या गावी जाणार आहोत गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी, डेकोरेशनसाठी. आणि तुम्हाला मी दाखवते तिकडचा पण सगळं परिसर मस्त मस्त. चला. फायनली आम्ही आलोय धामापूर मामाच्या इथे. मस्त बघा किती भारी वाटतं इकडे, हिरवं हिरवं रान. आणि हे आमचं घर आहे मामाचं, म्हणजेच आईचं घर, आईच्या घरी. ये आई चालली, किती भारी आहे इकडे समोर आणि मस्त. हे जेवतायत, काय जेवतायत? दुसरी कुठे आहे? हे काय ग, पाणी पिते. की आम्ही पोचलोय आता. काय स्वरा, आर्या,
खूप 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 वर्षांनी आम्ही मामाकडे आलो सगळेजण.
खूप वर्षांनी नाही मी येत असते, ही जरा खूपच वर्षाने आली मस्तपैकी. आणि मस्त असं डेकोरेशन करू, तुम्हाला मी दाखवेन काय करणार काय नाही. आणि हा बघा इकडे पाऊस पण आलाय.
आता डेकोरेशनला घेतलेलं आहे आणि ते आम्ही आता फुलं लावतोय थर्मासला.
तू कापलंस ना पटापट पटापट कापून दे, कापायचं नंतर एकत्र लावा.
आम्ही ते तिघी जणी फुलं लावतोय आणि
अरे नको ना, वेळ घालवाया सगळे एकत्र लावून
करतोय.
अजून भरपूर बाकी आहे. भरपूर म्हणजे काही नाही, हे लोक काय करतील तेव्हा थोडं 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 बघ. आणि इकडे काम करतायत पडदेचं हे लोक, इकडे दोरा अजून काम आहे, इकडे सगळं बाकी आहे.
मी दोरा शिवते.
सोडू. तर मंडळी आमचं फायनली डेकोरेशन पूर्ण झालंय. हे बघा, मी दादा इकडे, हा दादा आरू, स्वरा आणि पिंका आणि हे दोघं तर चिंगू मुंगू. हे आम्ही सगळे मिळून डेकोरेशन पूर्ण केलं. आणि आई पण, आई वहिनी बघा तिकडे गोळा करते गेल्या वर्षीचं डेकोरेशन. महाकुंभ दाखवलाय मी, महाकुंभ. उद्या गणपती बाप्पांचं विराजमान होईल त्याच्यामध्ये. आता मी सर्व डेकोरेशन करून जेवायला बसलोय. अम्मी जान, दादा, हे सेजल, सेजल. आणि इकडे वहिनी भरवते याला, सर्वेशला.